झी मराठी वाहिनीच्या सर्व मालिकांचा दोन हजार पंचवीस या वर्षाअखेरीचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. झी मराठी वाहिनीच्या प्रत्येक मालिका या दिवसेंदिवस टी आर पीमध्ये कमाल करताना दिसत आहेत. मात्र या आठवड्यात काही मालिकेंच्या टी आर पीमध्ये थोड्याफार प्रमाणात घसरण झाली आहे. तरी देखील झी मराठीच्या चार मालिका पुन्हा एकदा स्लॉट लीडर बनल्या आहेत. त्यामुळेच दिवसेंदिवस झी मराठी वाहिनीच्या टी आर पीमध्ये होणारी वाढ पाहता झी मराठी वाहिनीने आता शुभश्रावणी या मालिकेनंतर आणखी दोन नव्या मालिकेंची घोषणा केली आहे. त्या दोन नव्या मालिका म्हणजेच सनई चौघडे आणि दीपज्योती. या दोन नव्या मालिका दमदार विषय घेऊन येत आहेत. त्यामुळे येणाऱ्या दिवसात नक्कीच झी मराठी वाहिनीच्या मालिकांच्या टी आर पीमध्ये भर पडणार आहे. तर कमळी या मालिकेच्या टी आर पीमध्ये आत्तापर्यंतची सर्वात मोठी वाढ झाली आहे. कमळी या मालिकेने पुन्हा एकदा नंबर वनचं स्थान मिळवत टी आर पीमध्ये कमाल केली आहे. काही दिवसांपूर्वीच तेजश्री प्रधानच्या वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेने तिचं नंबर वनचं स्थान गमावलं होतं. तसेच मागील आठवड्यात देखील वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेने टॉप टूचे देखील स्थान गमावलं होतं. मात्र या आठवड्यात वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेने तिचं टॉप थ्रीचं देखील स्थान गमावलं आहे. वीण दोघांतली तुटेना या मालिकेच्या टी आर पीमध्ये दिवसेंदिवस घसरण होत आहे आणि या आठवड्यात मालिका टॉप फोरवरती आलेली आहे. वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका झी मराठी वाहिनीची नंबर वन मालिका फक्त दोन आठवड्याकरिता बनली होती. मात्र या आठवड्यात या मालिकेला टॉप थ्रीमध्ये देखील स्थान मिळालं नाही. आजचा झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा टी आर पी रिपोर्ट खूपच खास आणि रंजक आहे. चला तर मग जाणून घेऊया झी मराठी वाहिनीच्या मालिकांचे या आठवड्याचे सविस्तर टी आर पी रिपोर्ट. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया झी मराठी वाहिनीच्या टॉप एट मालिका. तर नंबर आठ वरती आहे सावळ्याची जणू सावली ही मालिका एक पॉईंट नऊच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने घसरण झाली आहे. मालिकेत सावलीचे सत्य समोर येणार आहे, त्यामुळे मालिकेच्या टी आर पीमध्ये येणाऱ्या दिवसात वाढ होऊ शकते. तर नंबर सात वरती आहे पारू ही मालिका दोन पॉईंट चारच्या रेटिंगसह. पारू या मालिकेच्या टी आर पीमध्ये तब्बल झिरो पॉईंट दोनने मोठी घसरण झाली आहे. पारू ही मालिका टॉप सिक्स वरून टॉप सेवन वरती आलेली आहे. तर टॉप सिक्स मध्ये आहे तुला जपणार आहे ही मालिका दोन पॉईंट सातच्या रेटिंगसह. तुला जपणार आहे या मालिकेच्या टी आर पीमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. तसेच तुला जपणार आहे ही मालिका टॉप सेवन वरून टॉप सिक्स वरती आली आहे. तुला जपणार आहे ही मालिका टी आर पीमध्ये कमाल करत आहेच, त्याबरोबरच दोन आठवडे झाले तुला जपणार आहे ही मालिका स्लॉट लीडर ठरत आहे.
आता पाहूया झी मराठी वाहिनीच्या टॉप फाईव्ह मालिका. पाचव्या स्थानी आहे देव माणूस मधला अध्याय ही मालिका तीन पॉईंट एकच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत मालिकेच्या रेटिंगमध्ये कोणताही बदल झाला नाही, मात्र देवमाणूस ही मालिका स्लॉट लीडर बनली आहे. तर नंबर चार वरती आहे वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका तीन पॉईंट पाचच्या रेटिंगसह. वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेच्या टी आर पीमध्ये दिवसेंदिवस घसरण होताना दिसत आहे. मागील आठवड्यात टॉप थ्रीवरती असलेली ही मालिका आता टॉप फोरवरती आली आहे. आता येणाऱ्या दिवसात ही मालिका अजून खाली घसरते का की पुन्हा एकदा टॉप टू आणि वनचं स्थान प्राप्त करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर टॉप थ्रीमध्ये आहे लक्ष्मी निवास ही मालिका तीन पॉईंट सातच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत लक्ष्मी निवास मालिकेच्या टी आर पीमध्ये तब्बल झिरो पॉईंट तीनने मोठी वाढ झाली आहे. लक्ष्मी निवास या मालिकेने पुन्हा एकदा टॉप थ्रीमध्ये एंट्री घेतली आहे. तर टॉप टूमध्ये आहे तारिणी ही मालिका तीन पॉईंट आठच्या रेटिंगसह. तारिणी या मालिकेतले धमाकेदार ट्विस्ट पाहता मालिकेच्या टी आर पीमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. तारिणी या मालिकेने पुन्हा एकदा टॉप टूमध्ये एंट्री घेतली आहे. मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने वाढ होऊन तारिणी मालिकेने मिळवला आहे तीन पॉईंट आठचा बंपर टी आर पी. तर झी मराठी वाहिनीचीच नेहमीप्रमाणे नंबर वन मालिका बनली आहे कमळी. या मालिकेने मिळवला आहे चार पॉईंट दोनचा आतापर्यंतचा सर्वात हायेस्ट टी आर पी. मागील आठवड्यात कमळी या मालिकेने चार पॉईंट एकचा टी आर पी मिळवला होता. या आठवड्यात कमळी मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने वाढ झाली आहे आणि दोन हजार पंचवीसची झी मराठी वाहिनीची नंबर वन मालिका बनली आहे कमळी. आता दोन हजार सव्वीसमध्ये कमळी ही मालिका तिचं नंबर वनचं स्थान कायम राखते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर हा होता या आठवड्याचा म्हणजेच week 51चा वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर या आठवड्याचा झी मराठी वाहिनीच्या मालिकेचा सविस्तर टी आर पी रिपोर्ट. या टॉप एट मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. झी मराठी वाहिनीने झी मराठी दुपार हे सेक्शन सुरू केलं होतं. यामध्ये जुन्या लोकप्रिय मालिका म्हणजेच लागिरं झालं जी आणि माझी तुझी रेशीम गाठ या दोन जुन्या लोकप्रिय मालिका बावीस डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. मात्र या मालिकेचा टी आर पी रिपोर्ट समोर आला नाही. येणाऱ्या दिवसात झी मराठी दुपारच्या या दोन मालिकांचा टी आर पी रिपोर्ट समोर येईल का हे पाहणं उत्सुकतेचे ठरणार आहे. स्टार प्रवाह वाहिनी आणि झी मराठी वाहिनीच्या मालिकांचे कंबाईन टी आर पी report हवे असतील तर कमेंटमध्ये झी मराठी आणि स्टार प्रवाह कंबाईन टी आर पी report अशी कमेंट करा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी आणि भन्नाट टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.